राज्यातील पाच समुद्र किनाऱ्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे ब्लू फ्लॅग मानांकन पायलट प्रमाणपत्र मिळवलं आहे. या यादीमध्ये अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनाऱ्याचा देखील समावेश आहे. यासह पालघरमधील पर्णका बीच तसंच रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर आणि लाडघर या किनाऱ्यांनाही ब्लू फ्लॅग मानांकन प्राप्त झालं आहे. जागतिक पातळीवरती स्वच्छ, सुंदर समुद्र आणि पर्यावरणपूरक किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन दिलं जात आहे. डेन्मार्क येथील फाउंडेशन फॉर एन्व्हायरमेंटल एज्युकेशन संस्थेमार्फत हे मानांकन दिलं जात आहे. 33 निकषांचे मूल्यमापन करून ब्लू फ्लॅग दर्जा दिला जात असतो आणि पर्यावरण शिक्षण, जलगुणवत्ता, सुरक्षा आणि पर्यावरण व्यवस्थापन तसंच सेवा सुरक्षा, सेवा या घटकांचा यामध्ये समावेश असतो. या घटकांच्या पडताळणीनंतर समुद्र किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन प्रमाणपत्र दिलं जात असतं. कोकणातील पाच समुद्र किनाऱ्यांनी या मानांकनासाठी अर्ज केले होते, ज्याची पडताळणी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झाली होती. या पडताळणीनंतर राज्यातील पाच किनाऱ्यांना हे मानांकन देण्यात आलं आहे. यापूर्वी देशातील 13 समुद्र किनाऱ्यांना हे मानांकन देण्यात आलं होतं. मात्र आता त्यात राज्यातील एकाही समुद्र किनाऱ्याचा समावेश नव्हता. ज्या किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग पायलटचा दर्जा मिळाला आहे, त्यांना निश्चित केलेले निकष वर्षभरात पूर्ण आता करावे लागणार आहे. त्यामध्ये आता नागाव समुद्र किनाऱ्याला देखील ब्लू फ्लॅग मानांकन पायलट दर्जा हा प्राप्त झाला आहे.
सगळ्यात पहिल्यांदा तर मी माझ्या सर्व नागाव ग्रामस्थांचे आणि मला सहकार्य केलेल्या सर्व ऑफिस टीम्स, माझी ग्रामपंचायत टीम, माझे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि सर्वच कर्मचारी आणि माझे नागाव ग्रामस्थ या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभारी आहे. कारण हे काही माझ्या एकटीच्या केलेल्याचं चीज नाही आहे, सगळ्यांच्या एकत्रित येऊन केलेल्या कष्टाचं चीज आहे असं मी नक्कीच म्हणेन. ब्लू फ्लॅग मिळवण्यासाठी काय काय केलेलं म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा येतं ते पाठपुरावा. तर या सगळ्यासाठी खूप सारे प्रयत्न केले गेले आमच्या सर्वांकडून. तर याच्यामध्ये ब्लू फ्लॅग म्हणजे काय, आपण एका सिम्पल भाषेत म्हणजे सिम्पल एक्झाम्पलमध्ये समजून घ्यायचं तर आपण आपलं ऑफिस आपण ISO करतो. ISOच्या आधी आपलं ऑफिस चालत नसतं का, तर चालत असतं. पण ISO केल्यानंतर एक ऑफिसला युनिफॉर्मिटी येते, एक शिस्त लागते, डेटा आपला खूप म्हणजे व्यवस्थित असतो, म्हणजे व्यवस्थित लागलेला असतो. आपल्याला कुठलंही काही फाईल हवी, काही हवी, आपल्याला लगेच मिळून जातं. तर एक शिस्तबद्धता येते ऑफिसच्या रोजच्या रुटीनमध्ये. तर सेम गोष्ट ब्लू फ्लॅगमध्ये आहे, जे की समुद्रकिनाऱ्यासाठी आहे. समुद्रकिनाऱ्यावर व्यवसाय चालतात, तर अनेकशा म्हणजे तक्रारी असतात की इकडे म्हणजे सगळे ATVवाले किंवा इतर वॉटर स्पोर्टवाले इकडे तिकडे मध्ये मध्ये येतात, लोकांना चालायला जागा नाही किंवा काही. तर या सगळ्या ह्याचं मॅनेजमेंट म्हणजे आपला समुद्रकिनारा हा आदर्श समुद्रकिनारा असला पाहिजे. पर्यटकांना इथे आल्यानंतर त्यांना ते वाळू, ते पाणी, ते समुद्रकिनारा एन्जॉय करता आलं पाहिजे. तर या दृष्टीने असलेलं मॅनेजमेंट म्हणजे ब्लू फ्लॅग.